आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा maharashtrakhabarnews मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. वसई किनाऱ्यापासून काही किलोमीटर अंतरावर समुद्रात काही गूढ घडत असल्याचं संकेत मिळत आहे. समुद्राच्या पोटात नेमकं चाललंय तरी काय हे आपल्याला सहज समजू शकत नाही, कारण जितका तो अथांग आहे, खोल आहे, तितकाच तो गूढही आहे. या समुद्रात अनेक जीव सहवास करतात, तसेच अनेक जण बोटीतून समुद्राच्या या किनाऱ्यापासून दुसऱ्या किनाऱ्यावर जातात. अनेक कोळी बांधव मासेमारी करण्यासाठी समुद्रात जात असतात. ते निर्भीडपणे दूरपर्यंत जात खोल समुद्रातून मासेमारी करतात. पण या मासेमारी बांधवांची चिंता वाढवणारी एक बातमी आता समोर आली. वसईच्या समुद्रात काहीतरी गूढ हालचाली होताना दिसतायत. संबंधित घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. त्यामुळे समुद्रात नेमकं काय घडतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. वसई विरार भागातून मोठ्या संख्येने बोटी मासेमारीसाठी खोल समुद्रात जात असतात. नुकताच वसईच्या पाचूबंदर येथील एका मासेमारी नौका मासेमारीसाठी गेली होती. यावेळी या बोटीतील सदस्यांना खोल समुद्रात पाण्याच्या प्रवाहाचे मोठे रिंगण तयार झाल्याचं दिसून आलं. या रिंगणाचा व्हिडिओही समाज माध्यमांवर प्रसारित होतोय. या घडलेल्या प्रकारानंतर यंत्रणा सजग झाल्या तर मच्छीमार बांधवांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. याची माहिती मत्स्य अधिकाऱ्यांना दिल्यानंतर याबाबत तटरक्षक दल आणि नौदलाला कळवण्यात आले. दरम्यान पालघर जिल्ह्यात सातत्याने भूकंपाचे हादरे बसतात. पालघर हे भूकंपाचे क्षेत्र असल्याचं नेहमी बोललं जात आहे, कारण या ठिकाणी दरवर्षी 200 पेक्षा जास्त सौम्य भूकंपाचे धक्के येत असतात. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असतं. या दरम्यान समुद्रात जो वर्तुळ बघायला मिळाला आहे त्याचा संबंध काही जणांकडून थेट पाण्याखालील ज्वालामुखी क्रियाकलापांशी असू शकतो अशी शंका आता व्यक्त केली जातीये. सागरी जीव बचाव पथकातील सदस्य जनार्दन मेहरे यांनी याबाबत विनंती केली आहे. त्यांनी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि अधिकाऱ्यांना या प्रकरणी तात्काळ चौकशी करण्याची विनंती केली. त्यामुळे आता या प्रकरणी चौकशीनंतर काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.